पुणे कमाल दर 2500, सर्वसाधारण दर 1700. शेतकरी मित्रांनो नमस्कार, पूर्ण बघा.
सोलापूरमधनं सोलापूरच्या मार्केट यार्डमध्ये कांद्याच्या दरात वाढ झाली आहे. 8 ते 10 रुपयांवर प्रति किलो असलेला कांदा आता 25 रुपये प्रति किलोवर गेलाय. तर कांद्याच्या दरामध्ये वाढ झाल्यानं शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल असं मत या ठिकाणच्या व्यापाऱ्यांनी व्यक्त केलंय. तर
पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा आवक 22,000, किमान दर 500 रुपये, कमाल दर 2600, सर्वसाधारण दर 2100 रुपये. त्यानंतर नाशिक उन्हाळी कांदा किमान दर 1000 रुपये, कमाल दर 2800, सर्वसाधारण दर 1800 रुपये. शेतकरी मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनलला सबस्क्राईब करा. येवला आवक 5500, किमान दर साडे. शेतकरी मित्रांनो आपल्या चॅनलवरती दुसरे व्हिडिओ असतात शेती संबंधित, शेती मार्गदर्शन व रोजचे कांदा बाजार भाव. आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आला आहे पिक विमा वाटप याबद्दल, वरती व्हिडिओ दिसत आहे. आता घोडेगाव
1900 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये, 25 रुपये, 2100 रुपये, 2100 बाबूशेठ, 11 12 13 रुपये, 800 रुपये एच, 11 12 13 13.5 14 14.5 15 16 16.5 17 18 19 2000 रुपये, 2000 रुपये, बीटीसी 8 9 1000 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये, 1300 रुपये, 1400.
यानंतर भुसावळ आवक 30, किमान दर 1200 रुपये, कमाल दर 1800, सर्वसाधारण दर 1500 रुपये. सबस्क्राईब करा मित्रांनो रोजच्या बाजारभावासाठी. जुन्नर नारायणगाव आवक 40, किमान दर 500, कमाल दर 3000, सर्वसाधारण दर 1800 रुपये. मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक 12,000, किमान दर 600, कमाल दर 2400, सर्वसाधारण दर 2000. अकोला आवक 400, किमान दर 700 रुपये, कमाल दर 1600, सर्वसाधारण दर 1300. सबस्क्राईब करायला विसरू नका रोजच्या बाजारभावासाठी. पेन लाल कांदा आवक 400, किमान दर 2400, कमाल दर 2600, सर्वसाधारण दर 2400. शेतकरी मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा.